नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषाज व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माहीत असेलच की हिंदू धर्मग्रंथामध्ये काळाची चार युगामध्ये विभागणी केलेली आहे. सतयुग, त्रेतायुग, द्वापार आणि कलियुग. सध्या आपण कलियुगात राहत आहोत. कलियुग म्हणजे एक असा युग ज्यामध्ये मानवजातीचे मन असंतोषाने भरलेले आहे. सर्व मानसिकदृष्ट्या दुःखी आहेत. धर्माचा फक्त एक चतुर्थांश भाग शिल्लक आहे. सध्याच्या परिस्थितीत हे देखील लक्षात घेण्यासारखे आहे. आज सगळीकडे फक्त अहंकार, सूड, लोभ आणि दहशत दिसत आहे. पुराणात कलियुग हे मानवासाठी शाप मानले गेले आहे. पण मित्रांनो, कलियुग कधी सुरू झाले किंवा हे शापित युग कधी संपेल आणि त्यानंतर कोणते युग येईल याचा विचार केला आहे का? चला तर मग जाणून घेऊया कलियुगानंतरचे युग कोणते असेल. भगवान विष्णूनुसार कलियुग. कलियुगाशी संबंधित एक कथा ग्रंथांमध्ये वर्णन केलेली आहे. त्यानुसार एके दिवशी भगवान विष्णूंना कोणीतरी विचारले की भगवान, द्वापार युग आत्ता चालू आहे आणि काळाच्या चक्रानुसार यानंतर कलियुग येणार आहे, पण ते नवीन युग मानव कसे ओळखणार? तेव्हा विष्णू म्हणाले की जगात पापे वाढतील तेव्हा समजा कलियुग सुरू झाले. कलियुगाची सुरुवात स्त्रीच्या केसापासून होईल. सध्या कलियुगातील महिलांचे केस कापायला सुरुवात होणार आहे, जे स्त्रीचे अलंकार मानले जाते. त्यानंतर सर्व स्त्री पुरुष सुंदर दिसण्यासाठी आपले केस रंगवू लागतील आणि मग कलियुगात कोणाचेही केस लांब आणि काळे दिसणार नाहीत. यानंतर ज्या दिवशी पुत्राने वडिलांवर हात उचलला त्या दिवशी कलियुग सुरू झाले असे समजावे. एवढेच नाही तर जेव्हा प्रत्येक घरात कलह असेल, एकत्र राहायचे नसेल, लोक आपल्याच घरात आपल्या प्रियजनांना मारायला लागतात, तेव्हा समजा कलियुग शिगेला पोचले आहे. त्यानंतर मी, शिव आणि ब्रह्मा एक होऊ आणि मग जेव्हा कलियुग आपल्या सर्वांवर वर्चस्व गाजवेल तेव्हा आपण एकत्र या युगाचा अंत करू आणि एक नवीन युग सुरू होईल, जिथे सर्व काही पुन्हा सत्य होईल. कलियुगाचा काळ. हिंदू धर्मग्रंथानुसार कलियुगाचा कालावधी 4,32,000 वर्षांचा आहे आणि आता फक्त कलियुगाचा पहिला टप्पा चालू आहे. असे मानले जाते की कलियुग 3102 इसवी सन पूर्वीपासून सुरू झाले, जेव्हा 5 ग्रह मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि शनी मेष राशीवर 0 अंशावर होते.
याचा अर्थ कलियुगाची 5121 वर्षे उलटून गेली आहेत आणि 4,26,880 वर्षे येणे बाकी आहेत. मग कलियुगाचा अंत कसा होईल याचे वर्णन ब्रह्मपुराणात मिळाले. ब्रह्मपुराणानुसार कलियुग. ब्रह्मपुराणानुसार कलियुगाच्या शेवटी मनुष्याचे वय फक्त 12 वर्षे असेल. या काळात लोकांमध्ये द्वेष आणि दुर्भावना वाढेल. जसजसे कलियुग वाढत जाईल तसतसे नद्या कोरड्या पडतील. फालतू आणि अन्यायातून पैसे कमावणाऱ्या लोकांमध्ये वाढ होईल. पैशांच्या लोभापायी माणूस कोणाचीही हत्या करायला मागे पुढे पाहणार नाही. मनुष्य पूजा, उपवास आणि सर्व धार्मिक कार्य करणे बंद करेल. गाय दूध देणे बंद करेल. माणुसकी नष्ट होईल. मुली अजिबात सुरक्षित राहणार नाहीत. त्यांच्याच घरचे लोक त्यांच्याशी व्याभिचार करतील. बाप, मुलगी, भाऊ बहिणींचे नाते उरणार नाही. एक भाऊ दुसऱ्या भावाचा शत्रू होईल. लग्नासारखे पवित्र नाते अपवित्र होईल. कोणाचे वैवाहिक जीवन चांगले राहणार नाही. पती पत्नी एकमेकांशी अविश्वासू राहतील. कलियुगाच्या समाज हिंसक होईल. जे बलवान आहेत तेच राज्य करतील. शिवपुराणानुसार कलियुग. त्याचबरोबर कलियुग देखील शिवपुराणात सांगितले आहे. शिवपुराणानुसार तीव्र कलियुगाच्या आगमनाने लोक पुण्यकर्मे सोडून दुष्कर्मात अडकतील आणि सर्व सत्यापासून दूर जातील. इतरांची निंदा करण्यास तयार होतील. दुसऱ्याची संपत्ती बळकावण्याची इच्छा माणसाच्या मनात घर करून जाईल. माणसाचे मन परकीय स्त्रियांशी जोडले जाईल आणि ते इतर प्राण्यांवर अत्याचार करू लागतील. प्रत्येकजण आपल्या शरीराला आत्मा मानेल. मुले त्यांच्या पालकांचा तिरस्कार करतील. ब्राह्मण वेद विकून आपला उदरनिर्वाह करतील. ते फक्त पैसे कमवण्यासाठी शिकण्याचा सराव करतील आणि त्यांना गोष्टींचा मोह होईल. आपले जातीचे कर्म सोडून ते इतरांची फसवणूक करतील. तिन्ही पूजेपासून दूर राहतील. याशिवाय सर्व क्षत्रियही स्वधर्माचा त्याग करतील. त्यांच्यात शौर्याचा अभाव असेल. ते दुर्दैवी चोरी करून स्वतःला सांभाळतील. संस्कार भ्रष्ट, स्वत्याग, कुमारी, कमावती, पारायण आणि पाप तोलणे यात आपली दुर्दम्य वृत्ती दाखवणारे वैश्य असतील. ते आपला कर्मधर्म सोडून चकचकीत वस्त्रे सजवून व्यर्थ भटकतील. स्वतःला कुलीन समजून चार वर्णाशी वैवाहिक संबंध प्रस्थापित करतील आणि सर्व वर्णांना त्यांच्या संपर्काने भ्रष्ट करतील. कलियुगातील स्त्रिया बहुधा सद्गुणांनी भ्रष्ट असतील आणि आपल्या पतीचा अपमान करतील. ती सासूचा तिरस्कार करतील. स्त्रिया कोणाला घाबरणार नाहीत. घाणेरडे अन्न खातील.
त्याची नम्रता आणि ते खूप वाईट होईल आणि ती नेहमीच तिच्या पतीच्या सेवेपासून दूर राहील. मित्रांनो, आज शिवपुराणात वर्णन केलेल्या या साध्या गोष्टी प्रत्यक्षात घडताना दिसत आहेत. तर कलियुगाला नुकतीच 5000 वर्षे पूर्ण झाली आहेत आणि ती संपायला लाखो वर्ष बाकी आहेत. तेव्हा कलियुग शिखरावर असताना काय होईल याची कल्पना करा. याशिवाय कलियुगाचा अंत कसा होईल हे भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे, ज्याचे वर्णन महाभारतात आहे. श्रीकृष्णांच्या मते कलियुगाच्या शेवटी भयंकर युद्धे होतील, मुसळधार पाऊस पडेल, जोरदार वादळे आणि कडक उष्मा होईल. लोक शेती तोडतील, कपडे चोरतील, पिण्याचे पाणी आणि पिशव्याही चोरीला जातील. चोर आपल्यासारख्या चोरांच्या मालमत्तेची चोरी करू लागतील, मारेकरीही मारू लागतील. चोरांनी चोरांचा नाश केल्याने लोकांचे कल्याण होईल. या युगात मानवाचे वय जास्तीत जास्त 12 वर्षे असेल. लोक दुर्बल, क्रोध, लोभ आणि वृद्धत्व आणि दुःखाने ग्रस्त होतील. त्यावेळी रोगांमुळे इंद्रिय क्षीण होईल. तर आता आपण बघूया सतयुग कसा असेल. सतयुगाचा कालावधी 17,28,000 वर्षे असेल. या युगातील मानवाचे वय 4000 ते 10,000 वर्षे असेल. धर्म पुन्हा पृथ्वीवर वर्चस्व गाजवेल. मनुष्य शारीरिक सुखाऐवजी मानसिक सुखावर भर देईल. माणसामध्ये एकमेकाबद्दल द्वेषाला जागा राहणार नाही. सर्वत्र प्रेम असेल. मानवतेची पुनर्स्थापना होईल. मानवाला परमज्ञान प्राप्त होईल. लोक उपासना आणि कर्मकांडावर विश्वास ठेवतील. सतयुगात मनुष्य आपल्या तपोबलाने देवाशी बोलू शकेल. या युगात लोकांच्या शरीरावर पूर्ण नियंत्रण असेल. परमात्म्याशी आत्म्याचे मिलन झाल्यामुळे प्रत्येकजण आनंदी होईल. पण अनेक दशके सुवर्णकाळ अजून बराच दूर आहे आणि कलियुगातच आपला धर्म आणि कर्माने सतयुगाप्रमाणे जीवन जगण्याचे काम का करू नये? कारण शास्त्रातही असे वर्णन आहे की कलियुगातही जे धर्म आणि कर्म मानतात त्यांना सतयुगात सुख मिळेल. तर मित्रमैत्रिणींनो, हा लेख सर्वसामान्य माहितीच्याद्वारे देण्यात आला आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा उद्देश नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेलवरती क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.